स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे अक्षय तृतीयेबद्दल. अक्षय तृतीया ही आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असते. ह्या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी काय सेवा करायला पाहिजे ज्याच्याने आपल्या घरामध्ये अडलेली कामं आहे, मुलांचे लग्न होत नाही, आपल्या घरातलं आपल्या घरामध्ये सतत आजारपण आहे, याच्यासाठी अत्यंत प्रभावशाली असा उपाय मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपल्या घरात जे सोन्याऐवजी ह्या चार पाच वस्तू आपण आवर्जून प्रत्येक स्त्रीने आपल्या घरामध्ये आणायची आहे. याच्यातली एक सुद्धा आणली तरी सुद्धा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. त्याच्यामुळे त्या वस्तू कोणत्या आहे आणि आपल्याला अशा कोणत्या तीन ठिकाणी दिवे प्रज्वलित करायचे आहे ज्याच्याने आपल्या पितरांना शांती मिळेल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, त्याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार. त्यामुळे लास्टपर्यंत व्हिडिओ बघायचा, स्किप न करता. तर चला आज मी तुम्हाला सांगणार आहे तीस एप्रिल रोजी, तीस एप्रिल बुधवारच्या दिवशी अक्षय तृतीया आलेली आहे. या अक्षय तृतीयेला साडेतीन मुहूर्ताला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. या दिवशी जी वस्तू आपण खरेदी करतो, दान धर्म करतो, याला अत्यंत साधारण महत्त्व आहे. कारण की या दिवशी दान धर्म केलेलं किंवा पितरां पितृस्तोत्र पठण केलेलं, पितरांची सेवा केलेली किंवा कोणाला तुम्ही काही दान केलेलं असतं त्याचं पुण्य अक्षय असतं, म्हणजे चिरकाल टिकणारं असतं, ते कधी समाप्त नसतं, त्याच्यामध्ये वाढ होत चालते. त्याच्यामुळे ह्या साडेतीन मुहूर्तामध्ये म्हणजे अक्षय तृतीयेला सोनं ती खरे खरेदी करायला तेवढंच महत्त्व आहे. पण साधारण व्यक्ती आणि आता कुणी का असेना सोनं खरेदी करणं शक्य नाही. त्यामुळे आपण ह्या ज्या वस्तू आहे त्या आवर्जून आपल्या घरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच आणायच्या आहे. याच्याने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, घरातल्या लोकांची प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी तर येईलच, पण भरभराटी सुद्धा आपल्या घरामध्ये होत असते आणि ती होत असते. वर्षभर आपल्याला कशाचीच कमतरता भासत नाही. त्यामुळे मी आज तुम्हाला सांगणार आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची मुक्तीसाठी, त्यांची शांततेसाठी त्यांना आपण पिंड पिंडदान करतो किंवा त्या पितृस्तोत्र पठण करतो, ते याच्यातलं आपल्याला काहीच करणं शक्य नसेल वर्षभरामध्ये, तर आपण हे तीन जे दिवे आहे ते अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून प्रत्येक स्त्रीने लावायचे आहे. बघा, प्रत्येक घरामध्ये कोणाचे वडील वारलेले असतात, कोणाची आई वारलेली असते, कोणाचे सासरे वारलेले असतात किंवा सासू सासरे दोन्ही पण वारलेले असतात. तर त्या त्यांनी किंवा इतरांनाही पण आपल्या घरामध्ये कोणी वारलेलं असेल तरीसुद्धा आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला हे जे तीन दिवे मी तुम्हाला आज सांगणार आहे, हे तीन दिवे आवर्जून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी तीस तारखेला आवर्जून लावायचे आहे. आणि बघा, हा जो हा जो उपाय आहे हा वर्षातून एकच वेळेस केला जातो आणि ह्या उपायाला म्हणजे दीपदान केल्याला अत्यंत साधारण महत्त्व आहे. ज्या घरामध्ये ह्या दीपदान केलं जातं त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. त्यांचे अडकलेले पैसे असतील, कोणी घेतलेले असतील किंवा कर्जबाजारीपणा झालेला असेल, घरामध्ये सतत आजार असेल, कटकट असेल, वादविवाद असेल, नकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणात असेल, ते ह्या संपूर्ण ज्या गोष्टी आहे ह्या दिवशी संपूर्ण निघून जातात. हे तीन दिवे लावल्याने, कारण की दिवा हा वंशाची वृद्धी करणार आहे, पितरांना शांतता देणार आहे आणि आपल्या घरामध्ये प्रकाशित करणारा सुख समृद्धी देणार आहे.
त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या घरामध्ये हे तीन दिवे अक्षय तृतीया दिवशी आवर्जून लावायचे आहे. आता मी तुम्हाला सांगणार की ते दिवे कुठे कुठे लावावे. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान म्हणजे अक्षय तृतीया दिवस आहे तो भगवान श्री विष्णूंचा सहावा अवतार परशुरामांचा जन्मसुद्धा म्हणजे जयंतीसुद्धा या दिवशी आहे. आणि नंतर ना या दिवशी नरनारायण या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांनी नरनारायण अवतार धारण केलेला होता, म्हणून या दिवसाला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. बघा, ह्या दिवशी आपल्याला सोनं खरेदी खरेदी करायला खूप महत्त्व आहे. म्हणजे पण आपण सोनं खरेदी करू शकत नाही, पण आपल्या पितरांसाठी आपण तीन दिवे आवर्जून लावायचे आहे. तर ते पहिला दिवा जो आहे तो तुम्हाला सांगते. बघा, पहिला दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या माठाजवळ लावायचा आहे. त्या दिवशी काय करायचं, त्या दिवशी अक्षय तृतीया आहे, त्या दिवशी आपला जो गॅसचा ओटा आहे त्याला क्लीन करायचा, म्हणजे स्वच्छ करायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा. तुमच्या घरात चूल असेल, चूल चालेल, चूल असेल, शेगडी असेल, गॅस असेल, त्याला स्वच्छ पुसायचं. स्वच्छ पुसून झाल्यानंतर त्या शेगडीची आपल्याला पूजा करायची आहे. शेगडीची पूजा झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेला आव्हान करायचं आहे, कारण की शेगडीची पूजा ह्या दिवशी केल्याने आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा माता प्रसन्न होते. अन्नधान्याला कधीच कमतरता राहत नाही. वर्षभरमध्ये आपल्या घरामध्ये अन्नधान्याचे साठे भरून राहतात. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या शेगडीची पूजा आवर्जून करायची आहे. आणि जो दिवा मी तुम्हाला सांगणार आहे तो पहिला दिवा आपल्याला काय करायचं, मोहरीचं तेल घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल मोहरीचंच का, तर बघा मोहरीचं तेल हे मोहरीचं तेल हे पितरांसाठी आहे. पितरांसाठीच आपण हे तीन दिवे लावणार आहोत, कारण की पितरांना शांती मिळण्यासाठी. तर मोहरीच्या तेलाने पितृशांती होते, आपल्या घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाते आणि वाईट जो बाधा आहे, वाईट वाईट म्हणजे वाईट विचार, वाईट आचार जे आहे ते संपूर्ण बाहेर जातात. त्यामुळे आपल्याला हा जो एक दिवा आहे तो आपल्या माठाजवळ लावायचा आहे. सगळं क्लीन करून लावू शकतात. रात म्हणजे तुम्ही सकाळी लावू शकतात, दुपारी बारा वाजेला हा दिवा तुम्ही लावू शकतात किंवा संध्याकाळी साडेसात वाजता लक्ष्मी माता येते त्यावेळेस लावू शकतात. कुठल्याही एका टायमाला तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा कसा प्रज्वलित करावा, मातीची पंती घ्यायची, दोन वाती मिळून एक वात करायची, मोहरीचं तेल घ्यायचं, मोहरीचं तेल त्याच्यात टाकायचं, त्याच्यामध्ये काळ्या कलरची तीळ आणि आपल्या पिवळ्या कलरची मोहरी टाकायची आणि आपल्या पितरांचं नामस्मरण करून पितृस्तोत्र पठण करून किंवा ओम पितृ ओम पितृभ्यो नमः, ओम पितृभ्यो नमः किंवा सोदा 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 असं म्हणून तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या पितरांना समर्पित, पितरांना दान म्हणून हा दिवा आपल्याला त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये तुमच्या पितरांची शांती म्हणजे तुमचे पितर शांत होतील, तुमच्या घरामध्ये अडलेले कामे होतील, मुलांचे लग्न होत नसतील तर मुलांचे लग्न निश्चितच होतील, म्हणजे तुमच्या घरामध्ये सारखा आजार पण असेल तो सुद्धा निघून जाणार. त्यामुळे आपल्याला हा दिवा आवर्जून लावायचा आहे. हा पहिला दिवा झाला. नंतर ना दुसरा दिवा सांगते. दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या चौकट्याच्या बाहेर लावायचा आहे. म्हणजे चौकटाच्या बाहेर म्हणजे आपण जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर म्हणजे तुमच्या तुम्ही घरातून जा जाताना तुमच्या घरातून जाताना तुमच्या डाव्या हाताला, घरात येताना उजव्या हाताला, अशा प्रकारे आपल्याला तिथं सुद्धा एक दिवा लावायचा आहे. तुम्ही संध्याकाळी हा दिवा लावायचा सात साडेसात वाजेला. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोहरीचंच तेल वापरायचं आहे. मोहरीचं तेल वापरायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला काळ्या कलरची नाही सॉरी पिवळ्या कलरची मोहरी टाकायची आहे. कारण की आणि दोन एक वात मिळून दोन वात करायची, तेल टाकायचं, दिवा प्रज्वलित करायचा, पिवळ्या कलरची मोहरी टाकायची आणि त्या दिवा आपल्याला आपल्या दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. दिवा ठेवताना कधीही त्याच्या खाली क थोडेसे तांदूळ किंवा छोटीशी डिश ठेवायची, तसाच दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिवाला नमस्कार करायचा, त्याच्याने काय होईल, पितृ शांती होईल, घरामध्ये नकारात्मक शक्ती येणार नाही, म्हणजे नकारात्मक शक्ती नाही, सकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. लक्ष्मी माता ह्या दिव्याने आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य नांदतं. त्याच्यामुळे हा दिवा आपल्याला लावायचा आहे. घ बाहेर म्हणजे बाहेरची जी व नजर आहे, बाधा आहे, कष्ट आहे, दुःख आहे ते नाशी होतात. त्याच्यामुळे हा दिवा आपल्याला दुसरा दिवा आपल्याला आपल्या दरवाजाच्या बाहेर चौकटीजवळ लावायचा आहे. अशाच प्रकारे संध्याकाळच्या टायमाला सात साडेसात वाजता तुम्ही हा दिवा लावायचा. दोन वाती मिळून एक वात करायची, मोहरीचं तेल घ्यायचं, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दुसरा म्हणजे आता तिसरा तुम्हाला सांगते. तिसरा दिवा आहे तो सकाळ संध्याकाळ लावायचा आहे. आता सकाळ संध्याकाळ म्हटला तर कसं लावायचं, मोहरीचंच तेल घ्यायचं, एक पंती घ्यायची, बारा वाजेला एक दुपारच्या टायमाला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे बारा वाजेला. तो तुम्ही उत्तर दिशेला लावू शकतात. जी उत्तर दिशा आहे त्या ठिकाणी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना दोन वाती म्हणून एक वात करायची, मोहरीचं तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काळ्या कलरची तीळ टाकायची आहे, मग पिवळ्या कलरची मोहरी टाकायची नाही, फक्त काळ्या कलरची तीळ टाकायची. उत्तर दिशेला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे दुपारी बारा वाजेला. आणि नंतर जो दुसरा दिवा तुम्हाला सांगणार तो दुसरा म्हणजे दोन टायमाला लावायचा आहे, एक बारा वाजेला लावायचा दुपारी आणि एक जो आहे तो तुम्हाला संध्याकाळच्या टायमाला उत्तर दिशेलाच लावायचा आहे. अशा प्रकारे हे दोन दिवे लावा आणि बघा याच्याने काय होईल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, घरात कशाचीच कमतरता राहणार नाही, नकारात्मक शक्ती निघून जाणार, घरामध्ये जो आजारपण आहे, दुःख आहे, कष्ट आहे, पितरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या घरामध्ये जे अडलेले काम आहे, अडकलेले पैसे आहे, कर्जबाजारीपणा आहे, दुःख आहे, त्याच्यापासून तुम्हाला निवारण मिळेल. तुमचे काही तुम्हाला नोकरीमध्ये किंवा मुलाचे लग्न होत नसेल याच्यापासून सुद्धा आपल्याला आपल्याला मुक्तता मिळते. म्हणून हे दिवे आपल्याला आवर्जून प्रत्येक स्त्रीने अक्षय तृतीयाच्या दिवशी हे तीन दिवे आवर्जून आपल्याला लावायचेच आहे. आणि दुसरं तुम्हाला आता सांगते की ह्या दिवशी आपल्याला काय काय खरेदी करायचं आहे. बघा, अक्षय तृतीया म्हटली तर सोनं खरेदी करायला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे, पण आपण ह्या दिवशी सोनं नाही खरेदी करू शकत. तर काय करायचं, लक्ष्मीची पावलं खरेदी करायची. जी लक्ष्मीची पावलं येतात, चांदीमध्ये येतात, सोन्यामध्ये येतात, धातूचे येतात, पंचधातूचे येतात, पितळ्याचे येतात, तांब्याचे येतात, अशातली कुठले पण एक घ्यायचे आणि आपल्या देवघरामध्ये ते स्थापित करायचे. असं केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होतं.
कारण की लक्ष्मीच्या पावलांनी म्हणजे लक्ष्मी माता म्हणूनच आपण ते पावलं आपल्या घरामध्ये स्थापित करायचं त्या दिवशी आणि त्याची पूजा आराधना रोज करायची. त्याच्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कधीच कधीच समाप्त होणार नाही, लक्ष्मी चिरकाल तुमच्या घरामध्ये नांदेल. दुसरं म्हणजे दक्षिणावती शंख. जो दक्षिणावती शंख आहे तो लक्ष्मीकारक आहे. तो जर आपल्या घरामध्ये ठेवला तर आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता राहत नाही, घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही, लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद सदैव आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे दक्षिणावती शंख जर आणणे शक्य असेल तर दक्षिणावती शंख आपल्याला आणायचा आहे. तिसरं सांगते, तिसरं म्हणजे धणे. धणे हे सोन्यासारखे मानले गेलेले आहे. धणे हे लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या दिवशी आवर्जून धणे आणायचे आहे. शक्य असेल तर एखादी कुंडी असेल त्याच्यामध्ये धणे पेरून द्यायचे आणि त्याचं जसं जसं ते व रोप वाढत जाईल तशी तशी तुमची प्रगती होईल असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे थोडेसे धणे आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या देवाघरा देवा देवांजवळ पूजून घ्यायचे आहे आणि आपल्या धण्यांमध्ये ते टाकून द्यायचे आहे. हे सुद्धा धणे सुद्धा तुम्ही आणू शकतात. या दिवशी तांदूळ आणू शकता. एक किलो दीड किलो तांदूळ आणायचे, कोणाला तरी दान द्यायचे नाही तर आपल्या घरामध्ये ठेवले तरी सुद्धा चालतील. तर त्या दिवशी तांदूळ सुद्धा आणायचे. नंतर ना ह्या दिवशी तुम्हाला कवड्या आणायच्या आहे, पाच कवड्या आणायच्या किंवा सात कवड्या आणायच्या पिवळ्या, कारण की किव कवड्या ज्या आहेत त्या लक्ष्मी स्वरूप मानल्या जातात. कवड्या ह्या सात प्रकारच्या पिवळ्या जर आपण आपल्या देवघरामध्ये स्थापित केल्या तांदळावर किंवा लाल कलरच्या कपड्यामध्ये तरीसुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते. लक्ष्मीची कमतरता कधीच आपल्या घरामध्ये भासत नाही, कारण की कवड्या ह्या लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे ह्या ही वस्तूसुद्धा तुम्ही आणू शकतात. गोमती चक्र सात किंवा पाच तुम्ही गोमती चक्र सुद्धा ह्या दिवशी आणू शकतात. नंतर ना हळद, जी पिवळ्या कलरची हळद आहे ही विष्णू भगवानांना ते प्रिय आहे आणि हळद ही मांगल्याचं प्रतीक आहे. ज्या घरामध्ये हळद खरे खरेदी केली जाते त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला हळद शक्य असेल तर हळद सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे. नंतर ना लास्ट सांगते, पाट पाण्याचा माठ. जो काळ्या कलरचा पाण्याचा माठ आहे तो ज्या ठिकाणी गरजू आहे म्हणजे जिथं पाणी नाही तिथं लोक पाणी प्यायला येतात त्या ठिकाणी तुम्ही पाणी भरून माठ ठेवला त्याला सुद्धा अनंत पुण्य आहे, साधारण पुण्य आहे, खूप महत्त्व आहे ह्या दान केलेल्या माठाला. जर तुम्हाला दान करता येत असेल तर मंदिरामध्ये दान करू शकतात. माठ जो आहे पाणी भरून तुम्ही मंदिरात दान करू शकतात किंवा तुम्ही ज्या ठिकाणी लोक येतात पाणी मिळत नाही त्या ठिकाणी तुम्ही पाणी भरून माठ ठेवला तरीसुद्धा तुम्हाला जे लोक पाणी पितील त्याचा आशीर्वाद, त्याचं पुण्य तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर काळ्या कलरचा माठ पाणी भरून तुम्ही दान देऊ शकतात. या दानाला म्हणजे ह्या जे हा जे दान आहे याला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. करून बघा, बघा असं केल्याने बघा ह्या दिवशी जेवढं दान करणार तेवढं पुण्य आपल्या पदरी पाडणार, ते अक्षय राहणार, ते कधीच समाप्त होणार नाही, ते चिरकाल टिकणार आणि त्याच्यामध्ये वाढच होणार. त्याच्यामुळे जर तुम्हाला शक्य असतील तर ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहे, नाही तर हे तीन दिवे तरी आवर्जून आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचेच आहे प्रत्येक स्त्रीने. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.